Swami Samarth सगळ्यांना. <clears throat> आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही सगळ्या मस्त आहात ना? तर मस्तच राहा, कारण की मी पण मस्त आहे आणि आज मी खूप जास्त खुश आहे. तर आज काय स्पेशल दिवस आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी रिव्हील करणारच आहे. तर ते मी खुश का आहे आणि आज मी आनंदात का आहे हे कारण तुम्हाला कळणार आहे लवकरात लवकर, कारण की खूप दिवसापासून माझी इच्छा होती की ते सांगावं असं म्हणून, कारण की याच्यापेक्षा मोठा आनंद आणि मोठं हॅपीनेस आपल्यासाठी कुठला असतो हे तर तुम्हाला माहीत असेल. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळलंच शेवटी. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओला Like, share, SUBSCRIBE करा. चला तर कंटिन्यू करू व्हिडिओ आणि व्हिडिओ पुढे पुढे सरकत जाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर हा व्हिडिओ आहे 6 महिने पहिलेचा आणि 6 महिन्या पहिले मी हा शूट करून ठेवला होता. मला यूट्यूबला टाकायचं होतं, अपलोड करायचा होता, परंतु मनात एक विचार आला की नाही टाकायचं, पहिले सगळं व्यवस्थित सुरळीत पार पडू द्यायचं आणि मग टाकायचं. तर आता आम्ही जात आहोत भावाकडे. भाऊ इथं पुण्यात राहतो आणि तिथं जात आहोत. तर तिथं का जात आहोत हे पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. तर हे घरी नव्हते, हे ऑफिसला गेले होते आणि तिथं फक्त लेडीजचं काम असल्यामुळे हे पण काही आले नाही. तर कॅब बुक केली आणि आम्ही तिघंजणी जायला निघालो. तर नविका आणि त्रिशा खूप जास्त एक्सायटेड आहे तिथं जाण्यासाठी, कारण की त्यांना अजून माहिती नाही आहे की ते काय असतं असं म्हणून. तर पुढे जाऊन तुम्हाला कळेलच की आम्ही कुठे जातो आहे असं म्हणून, आणि सॉरी कुठे जातो आहे, भावाकडे जातो आहे, पण कशासाठी जातो आहे हे तर नक्कीच कळेल. आणि मे बी माहिती नाही, थंबनेलवरनं तर तुम्हाला कळूनच जाईल. तर बघा, म्हणजे आपण म्हणतो की काही लोकं ही बरी नसतात, परंतु मुलींना मी कॅबमध्येच राहू दिलं आणि पेढे घ्यायला गेली. तर त्रिशा नाही म्हणत होती की मम्मा मला भीती वाटते, आम्हाला एकटीला कॅबमध्ये थांबायचं नाही. परंतु काही लोकं ही एवढी चांगली असतात. पेढे घ्यायला गेली, पेढे घ्यायला बराच टाईम लागला शॉपमध्ये, भरपूर गर्दी असल्यामुळे. परंतु त्या भैयाने, दादाने आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला. तर तोपर्यंत कॅब उभी राहू दिली आणि पेढे घेतले आणि मग मी निघाली, कारण की खूप आनंदाचा दिवस आहे. आणि त्यानंतर जेव्हा माहिती पडलं तर आता मी सांगून देते काय आहे की माझ्या भावाची वाईफ म्हणजे अमृता प्रेग्नेंट आहे आणि प्रेग्नेंट असल्यामुळे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच असेल. तर याच्या अगोदर मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे आणि हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही खूप जास्त खुश झालो, कारण की अशा वेळेस भावाचं काहीतरी होतं आहे आणि खूप चांगलं होतं आहे. तर ते ऐकून आणि मी तर आत्या होणार आहे हे ऐकल्यानंतर आणि पहिल्यांदाच आत्या होणार आहे हे ऐकल्यानंतर तर अजून खूप जास्त आनंद असतो. तर आज तिची आहे चोर ओटी आणि तिची चोर ओटी भरायला त्याच्याकडे आलेलो आहेत आम्ही भावाकडे. हा भाऊ आहे राज आणि अमृताची आज चोर ओटी भरण्याचा आज कार्यक्रम आहे.
तर इथं रांगोळी टाकायला सुरुवात झाली. तसं बघायला गेलं तर मी अमृताला सांगितलं होतं की मी आल्यानंतर रांगोळी टाकेल. खूप छान अशी चोरोटीची मी रांगोळी टाकणार होती, परंतु काही कारणास्तव घरातले जे वरिष्ठ लोकं असतात तिच्या आजीने नाही सांगितलं की रांगोळी चोर ओटीची रांगोळी बाहेर टाकायची नाही. त्याच्यामुळे मग तिच्या मैत्रिणी सगळ्या इथं डेकोरेशन करायला आलेल्या आहेत. आणि खूप इच्छा होती की अमृताची ओटी ही मोठी भरली जायला पाहिजे, मग ती 9व्या महिन्याची असो किंवा मग चोर ओटी असो. परंतु 9व्या महिन्याची ओटी सक्सेस झाली नाही, कारण की ओटी सक्सेस झाली नाही याचं कारण म्हणजे आईला ओटी भरणं हे लढणं नाही आहे. आता कोणत्या भागाकडे त्याला लढणं म्हणतात तर कोणत्या भागाकडे त्याला धार्जिन नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे ज्यावेळेस चोर ओटी भरली त्यावेळेस माहिती नव्हतं की आईला ओटी लढणे नाही आहे. असं ठरलं होतं की चोर ओटी ही छोटीशीच भरू, कारण की छोटीशी चोर ओटी जर भरली तर ती पाच लेडीजमध्येच भरावी लागते, जास्त काही गाजावाजा करावा लागत नाही चोर ओटी भरताना. आणि आलो तर अमृताची आई म्हणजे मामीन त्या इथं चहा ठेवत होत्या. संध्याकाळचा चहा राहिला होता आणि बेडरूममध्ये एंट्री केली तर तो तिची तयारी करून देत होता. तिला म्हणत होता की साडी व्यवस्थित घातली नाही, कारण तिला अजून अमृताला व्यवस्थित साडी घालता येत नाही. तर ती म्हटली की ताई मला पहिले साडी व्यवस्थित करून द्या, मला साडी व्यवस्थित जमली नाही. आणि त्याला तिची साडी घालण्याची पद्धत आवडत नव्हती, तर तो म्हटला की मला हिला व्यवस्थित पहिले साडी व्यवस्थित करून द्या.
तर अशा पद्धतीने छान डेकोरेशन पण झालं. तिची तिकडं तयारी होत होती तोपर्यंत इथं पूर्ण डेकोरेशन केलं गेलं. आणि ते जे दोन कार्टून ठेवलेले आहेत, गर्ल अँड बॉय, तर ते मी इकडनं माझ्या TV युनिटवर जे असतात ते मी जाताना घेऊन गेली होती. आणि त्यांच्याकडे बघूनच सगळ्यांना खूप जास्त हसू येत होतं. मी तर म्हणत होती की मला बॉयपेक्षा गर्ल खूप जास्त छान नटखट अशी गर्ल दिसते. त्याच्यामुळे तिथं बॉय आणि गर्लवरनंच हे चालू होतं आणि त्या दोघांकडे बघूनच सगळ्यांना फ्रेश वाटत होतं किंवा स्माईल येत होती चेहऱ्याकडे बघून. आणि ते एक छान डोकं चाललं की तिने माझ्याकडनं काही सामान मागितला होता, काही उरली वगैरे त्या होत्या, त्या मागितल्या होत्या. आणि त्यानंतर जाता जाता मी ते पण घेऊन गेली. आता इथं अमृता छान पद्धतीने अशी तयार झाली. आणि तिला पण खूप जास्त असं मेकअप करायला किंवा खूप जास्त असं तयार व्हायला आवडत नाही. सिम्पल आणि सोबर असते, म्हणून त्याच्यामुळे इथं पण ती सिम्पल आणि सोबरच तयार झाली. इथं एका साईडला फोटोशूट सुरू होतं आणि एका साईडला व्हिडिओ सुरू होता. छानपैकी टीव्हीवर असे गाणे लावून दिले, अजूनच घरामध्ये ते वेगळं फील येत होतं. आणि इथं एंट्री झाली ती बाळाच्या वडिलांची, म्हणजे राजची. तर बघा, आईला किंवा एका बाईला बाई पण येण्यासाठी देवाने आपल्याला जे काही वरदान दिलेलं आहे ते आपल्या महिलांसाठी खूप मोठं वरदान आहे. आणि लग्नानंतर आपल्या आयुष्यामध्ये येणारा हा एक खूप मोठा आनंदाचा असा क्षण असतो की ज्या दिवशी आपल्याला पण अनुभव आहे की ज्या दिवशी आपल्याला माहिती पडतं की आपण आई होणार आहोत, तो जगातला सगळ्यात मोठा सुखद धक्का असतो आणि आनंदाचा टाईम असतो. तो टाईम आपण अनुभवायला पाहिजे किंवा ती जी वेळ असते ज्या दिवशी आपल्याला माहिती पडलं किंवा आईला जेव्हा माहिती पडतं की मी आई होणार आहे.
किती छान सुंदर असा हा क्षण असतो आणि आनंदाचा हा सोहळा असतो. फक्त एवढंच असतं की 9 महिने व्यवस्थित पार पडून जावे, 9 महिने व्यवस्थित निघून जावे. कारण की पहिले जशी डिलिव्हरी होती किंवा पहिले जो टाईम होता तो टाईम आताचा राहिला नाही. आताची डिलिव्हरी म्हणजे बऱ्यापैकी क्रिटिकल अशी झालेली आहे, काही ना काही प्रॉब्लेम होत असतात. म्हणूनच हा व्हिडिओ मी अपलोड केला नाही. आणि असं म्हणतात की चोर ओटी भरत असताना ती जास्त कोणाला गाजावाजा करून किंवा कोणाला सांगायचं नसतं आणि ती संध्याकाळच्या टायमाला म्हणजे प्रदोषकाळी ती ओटी भरायची असते सांजवेळी. त्याच्यामुळे मग मी पण काही व्हिडिओ अपलोड करायला माझीही हिंमत झाली नाही. म्हटलं नको, व्हिडिओ जर अपलोड केला परत मग आपल्याला 9 महिने वाट बघायची आहे किंवा 9 महिने काढायचे आहेत अजून. तर आज शेवटी तो क्षण आलेला आहे. मी हा व्हिडिओ आज का अपलोड केला आहे ते पण छानच असं रिझन आहे, कारण आज अमृता डिलिव्हरी झालेली आहे. 15 ऑक्टोबरला ती आज डिलिव्हरी झाली सकाळी 9:30 वाजेला. आणि आमच्यासाठी तर आम्ही ज्या दिवशी तिला तारीख दिली होती तर त्या दिवशी 15 तारीख दिली होती, तर त्या 15 तारखेची आम्ही खूप जास्त वाट बघत होतो. काहीही हो, मुलगा असो किंवा मुलगी असो, आईला आई पण येणं हे खूप मोठी गोष्ट असते. कारण की आजकाल हायजीन नाही, हायजीन म्हणता येणार नाही, परंतु व्यवस्थित खानपान नाही, व्यवस्थित भाजीपाला नाही, व्हेजिटेबल्स नाहीत. जसं पहिले राहायचं तसं आता सध्या आपल्या जेवणामध्ये व्यवस्थित असं काही नाही आहे. त्याच्यामुळे जे काही शेतामध्ये पिकतं आहे, खूप जास्त फवारण्या होत आहेत. आपली लाईफस्टाईल, आपली रुटीन हे सगळं बघता आजकाल बऱ्याच लेडीज आहेत बिचाऱ्या की त्यांना आईचं सुख मिळत नाही किंवा त्या प्रेग्नेंट राहत नाही. तर हे ज्यावेळेस आपण जेव्हा प्रेग्नेंट असतो तर आपल्याला मुलगा होईल किंवा मुलगी होईल हा विचार न करता देवाने आपल्याला दिलेलं वरदान हे सक्सेस झालं आहे हा एकच विचार डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि तीच खरंच मोठी एक गोष्ट असते. तर अमृता आज डिलिव्हरी झालेली आहे आणि आमच्या घरामध्ये खूप जास्त आनंद झाला आहे. आता तिला काय झालेलं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथं 5 सुवासिनींना ओटी भरायची होती, म्हणून त्याच्यामुळे 5 सुवासिनींनी ओटी भरून घेतली. जवळजवळच्या जेवढ्या होत्या तेवढ्यांना बोलून घेतलं. तिची आजी, तिची आई, मी 3 आणि 2 जणी होत्या. एक मित्राची वाईफ होती, 2 मित्रांच्या वाईफ होत्या. अशा 5 जणींना, म्हणजे ते रिलेशनमध्ये पण आहेत, रिलेटिव्ज पण आहेत आणि मित्र पण आहेत, त्याच्यामुळे अशा 5 जणींना बोलवून घेतली. आणि खूप छान अशी संध्याकाळ होती त्या दिवसाची. परंतु एक स्वप्न होतं की 9व्या महिन्याची ओटी तिची छान मोठी अशी ओटी भरावी. आणि तुम्हाला माहिती असेल, ज्यांनी माझा लाईव्ह व्हिडिओ बघितला असेल, तर वडील जेव्हा वारले तेव्हा भाऊ 15 दिवसांनी झाला होता. <clears throat> वडील भावाला बघायला येत होते, डॉक्टरांनी तारीख दिली होती तर भावाला बघायला येत होते आणि मध्येच रस्त्यात त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यानंतर 15 दिवसात भाऊ झाला. तर आमच्यासाठी ही गोष्ट खूप मोठी होती की भावाचं तोंड वडिलांनी बघितलं नाही आहे. आणि आता त्याच्यासाठी हा एक मोठा प्रसंग आहे की तो झाला आणि वडील वारले आणि मग तो झाला. <clears throat> तर असंच आमच्या बाबतीत घडलं होतं. ज्यावेळेस आम्हाला माहिती पडलं तेव्हा आम्हाला आनंद अश्रू तर आलेच आले, परंतु दुःखाचे अश्रू पण आले होते. तर आमच्या बाबतीमध्ये तो एक प्रसंग घडला आहे त्याच्यामुळे. आणि इथं ओटी वगैरे भरली गेली आणि फोटो सेशन सुरुवात झाली. <clears throat> फोटो सेशनला सुरुवात झाली. मुलीकडचे असो किंवा मुलाकडचे असो, सगळ्यांसाठी हा क्षण खूप चांगला असतो. आणि ह्या तिच्या मैत्रिणी आहेत, तो तिचा भाऊ आहे अमृताचा.
नाही नाही, बसा ना तुम्ही, बसा ना.
तर त्यानंतर नाश्ता वगैरे संध्याकाळी समोसा, जिलेबी वगैरे असा नाश्ता आणला होता.
हो, थांबा.
आणि मग स्वयंपाकाला त्यांच्या बाकी अर्धा स्वयंपाक राहिला होता. म्हणजे कार्यक्रम करत करत उशीर होऊन जातो म्हणून अर्धा स्वयंपाक काही केला नव्हता. त्याच्यामुळे माझी काही गरज नव्हती, कारण मी नणंद आहे म्हणून नणंद फक्त फोटोशूट करत होती आणि काही गोष्टी बसून सांगत होती. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की मी नणंद होती असं म्हणून. तिच्या मैत्रिणी होत्या हेल्प करायला. आणि रात्री 8:30 8:45 वाजले होते, 9 9:15 झाले असतील. आणि तेव्हा हे ऑफिसमधनं आले. ऑफिसमधनं ते परस्पर येणार होते डायरेक्ट त्याच्याकडे, परंतु घरी गेले, फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर ते आले. तर त्यांना जेवण करायला इकडे बोलवलं होतं, कारण ह्या कार्यक्रमाला जेंट्स लोकांची काही गरज राहत नाही, तर ह्या कार्यक्रमाला लेडीजची गरज असते. त्याच्यामुळे मग ते ऑफिसमधनं इकडे आले, फक्त जेवण करण्यासाठी ते इथं आले होते. आणि अमृता सांगत होती, दादा तुमची तब्येत खूप कमी झाली, असं त्यांचं दोघींचं कम्युनिकेशन सुरू होतं. त्यानंतर सगळं झालं आणि मग आम्ही जायला निघालो. तर वाट बघत असतो 9व्या महिन्यापर्यंत कसं आहे काय आहे, कारण की आत्या होणं हे सुख खूप मोठं असतं. तर आजचा चोरोटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तसं बघायला गेलं तर हा व्हिडिओ 6 महिन्यापूर्वीच येणार होता, परंतु मी पहिलेच सांगितलं की मी नाही टाकला हा व्हिडिओ, परंतु आज तो दिवस आम्हाला बघायला मिळतोय आणि सक्सेस झालेलं आहे. आणि बाळ तर एवढं छान आहे, सुंदर गुटगुटीत गोंडस असं बाळ झालेलं आहे. तर त्याला राजला मुलगी झालेली आहे, कन्यारत्न प्राप्त झालेली आहे. आणि आमच्या घरी दिवाळीच्या सीझनमध्ये लक्ष्मी आलेली, हाच आमच्यासाठी खूप मोठा आनंद आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो हे महत्त्वाचं नाही, परंतु ती व्यवस्थित आणि सुखरूप झाली हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि बाळाचे फोटो मी सगळ्यात शेवटी देते, त्याच्यामुळे ते फोटो पण तुम्ही बघा आणि छान बाळाला आशीर्वाद द्या. सगळ्यांचे आशीर्वाद जर मिळाले तर अजूनच त्याच्यामध्ये जास्त भर पडत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा.